GOPICHAND PADALKAR वक्तव्यावर ठाम. AIच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान जागतिक नेते नरेंद्र मोदी यांच्या आईबाबत आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित केला, त्यावेळी शरद पवार यांनी नरेंद्र मोदींना फोन करून निषेध व्यक्त केला होता का? असे असेल तर सांगा, मी बोलेन. अभियंत्याने आत्महत्या केलेल्या प्रकरणावर कोणीही चर्चा करत नाही, केवळ टार्गेट केले जाते आहे.
काय झालं? पवारांनी काय केलंय?
पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन केलाय, हे वक्तव्य शोभनीय नाही.
पवारांनी माननीय देवाभाऊंच्या मातोश्रींच्या वरती जेव्हा खालच्या लेवलला जाऊन टीका केली, नंतर देशाचे पंतप्रधान जागतिक नेते माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीवरती AIच्या माध्यमातून एक चुकीचा व्हिडिओ तयार केला, तेव्हा पवारांनी माननीय मोदी साहेबांना फोन करून निषेध वगैरे व्यक्त केला का? हे जरा मला कुठं मीडियात असतं तर दाखवा, मग मी या विषयावरती नंतर बोलतो उद्या.
आपल्या वक्तव्याचा राज्यभर निषेध होत आहे राष्ट्रवादीकडून.
चला, हो द्या, हो द्या, मी बोलेन या विषयावर नंतर.
तुम्ही माफी मागावी अशी मागणी करायला राष्ट्रवादी जयंत पाटील साहेबांची असं वक्तव्य केल्याबद्दल.
कुणाची? कुणाची? कशासाठी? मी बोलतो याच्यावर नंतर.
मुख्यमंत्र्यांचा काही संपर्क झाला या विषयावर काय?
नाही, मी इथं बैठकीमध्ये होतो. माननीय ओमप्रकाश शेटे साहेब आलेले आहेत. जिल्ह्यातील जी माननीय मुख्यमंत्री महोदयांची योजना आहे, गावगाड्यातल्या सामान्य लोकांना मोफत उपचार मिळाले पाहिजेत, त्यांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार झाले पाहिजेत. महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून जेवढी हॉस्पिटल आहेत त्यांना काही अडचणी आहेत का, नव्यानं काही हॉस्पिटल पॅनलवरती घ्यायचे आहेत, त्यांच्याबद्दल चर्चा करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय ओमप्रकाश शेटे साहेब आले होते. त्यामुळे मी 2 तास इथं बैठकीत होतो.
वडार प्रकरणामध्ये तुम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला का प्रत्यक्ष?
त्यामुळं सगळे.
बघा ना तुम्ही, या विषयावरती कोणच बोलत नाही. मी काय बोललो त्याच्यावरती बोलतायत, वडार प्रकरणावरती बोला ना.
दोन्ही धरली, मी काहीच केलं नाही.
चलो.
Bureau report, SBN Marathi.